नमस्कार, घरगुती मेजवानी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण इथं मोदक करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मी इथं मैदा घेतलेला आहे, साखर घेतलेला आहे, खोबरं घेतलेलं आहे, तूपही घेतलेलं आहे. तर चला आता आपण रेसिपी करूया.
तर आता आपण इथं खोबरं किसून घेऊया.
तर इथे आपण खोबरं किसून घेतलेलं आहे. तर आता आपण इथं मिक्सरमध्ये साखर बारीक दळणार आहोत. तर आपली साखर बारीक दळून झालेली आहे. तर इथे आपण आपलं खोबरं किसून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये दळलेली साखर टाकणार आहोत. तर आता आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. इथं आपण तूप गरम करून घेत आहोत. तर इथे आपण मैदा घेतलेला आहे. तर आता आपण त्यामध्ये गरम केलेलं तूप टाकणार आहोत. आता आपण त्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत थोडं. छान असं मळून घेऊ ते. थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ मळून घेऊया. आता आपण त्यामध्ये थोडं तेल टाकणार आहोत. आता आपण ते छान असं तेलात मळून आता आपण हे पीठ 5 मिनिटासाठी भिजून घेऊया. तर आता आपलं पीठ भिजून झालेलं आहे. तर चला आता आपण मोदक करूया. तर आता आपण इथं मोदक बनवणार आहोत. तर आता आपण यामध्ये सारण भरणार आहोत. तर आपण अशा प्रकारे अजून मोदक बनवून घेऊया. आपले मोदक तयार झालेले आहे.
आता आपण इथं कढईमध्ये तेल घेतलेलं आहे.
तर आता आपले मोदक आपण तळून घेऊया. छान असे आपण ते आता तळून घेऊया. तळून झालेले आहे. आता आपण ते काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपले मोदक तयार झालेले आहेत. खूप छान अशी खमंग रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा.